नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीची गवल्यांची खीर कसे तयार करणार करतात ते पाहणार आहोत. आपण वेगवेगळे गोड पदार्थ बनवतो सणांना, तसेच घरी काहीतरी फंक्शन असल्यावर गो स्वीट डिश काय बनवायचा असा प्रश्न पडला असेल तर पण उन्हाळ्यात गवले वगैरे करून ठेवलेले असतो, तसेच ते रुखवतात देण्यासाठी करतात. तर असे ह्या गवल्यांची खीर कसे तयार करतात ते आज आपण पाहणार आहोत.
गवल्यांची खीर करण्यासाठी मी एक वाटी गव्हले घेतलेले आहेत. ते असे असतात गव्हले, पण रुखवतात वगैरे देतो ते गव्हले गव्हाच्या पिठापासून किंवा बारीक रवा ह्याच्यापासून केले जातात. हे एक वाटी घेतलेलं आहे आणि काजू, बदाम, पिस्ता हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आता हे गव्हले मी तुपात भाजून घेते. तूप घा थोडंसं तूप घालून भाजून घेते. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेले आहे.
गवले भाजण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता दोन चमचे तूप घालते. त्यानंतर हे एक वाटी गवले घालते ह्यामध्ये. चांगलं तांबूस रंग येईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. चांगले भाजलेले आहेत, तांबूस रंग आलेला आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर गवले शिजवण्यासाठी आपण पातेल्यात आपण गवले ज्या वाटीने घेतलं होतं त्या वाटीने अडीच वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी उकळल्यावर त्यामध्ये गवले भाजून घेतलेले गवले घालणार. उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण भाजून घेतलेले गवले घालणार आहोत. मंद आचेवर चांगले शिजवून घेऊयात. गवले शिजलेले आहेत. आता ह्यामध्ये दूध घालते. एक वाटी दूध घातलेलं आहे. त्यानंतर एक पाच मिनटं शिजवून घेऊया. नंतर साखर, ड्रायफ्रूट्स घालूया. साखर, ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर घालूया. गवल्यांची खीर बनवण्यासाठी आपण गवले चांगले शिजवून घेतलेले आहे. त्यामध्ये दूध घातलं आहे. आता दूध घालून पाच मिनटं शिजवलं आहे. आता साखर घालते. साखर आणि ड्रायफ्रूट्स आपण काजू, बदाम, पिस्ता हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ते कट करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालते आणि थोडीशी वेलची पावडर घालते. आता ड्रायफ्रूट्स घातलेला आहे. आता अर्धा चमचा वेलची पावडर घालते आणि सर्व मिक्स करून एक पाच मिनटं शिजवून घेते. त्यानंतर गॅस बंद करून घेऊया.
गवल्यांची खीर तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. मस्त अशी हेल्दी खीर तयार झालेली आहे. तसेच नवनवीन आणि छान छान healthy recipe पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.